का रडत आहे? मोबाईल पाहिजे तिला, तर दिला आता मोबाईल मी तिला. मोबाईल मागत होती. अरे थांब,
बॅक हो गया.
तर दिसत नाही तिले. मुकुंद दादा हा good night, good night Mukund दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. का गुड नाईट करताय? बोला काहीतरी.
छान.
प्रत्येक करायला म्हणजे लवकर झोपायची सवय लागेल तिला.
पाय बेटा, पाय पाय.
प्रयत्न करा. खूप प्रयत्न केला पण नाही झोपत ती. ती लवकर झोपली तर मग आम्ही पण लवकर झोपू, पण ती लवकर झोपत.
हो हो, मावच्या मोबाईल आहे ना.
अरे बापले, अरे बापले. स्वप्नील दादा, माऊचा मोबाईल आहे. हाय हाय स्वप्नील दादा, हॅलो हॅलो कर. लहान मुलांच्या हाती देऊ नये मोबाईल.
ये इकडे.
जाय पप्पा देता, जाय द्या तिले द्या.
ये ना इकडे. लावतो ते बेटा.
माझी लाडू like done, thank you.
हम्म.
Ganesh दादा ताई नमस्कार. गौरी गणपती उत्सवाच्या निमित्त आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. गणेश दादा तुम्हाला पण. मुकुंद दादा म्हणता डोळे खराब होता मोबाईलमुळे. नाही नाही, जास्त देत नाही मी मोबाईल तिला, पण आता मला लाईव्ह घेऊ देत नाही आहे, लढते ते मोबाईल बघून त्याच्यामुळे, नाहीतर जास्त मोबाईल नाही घेत ती. जी के दादा तुमचा टेलिग्राम आहे का? मी तुम्हाला सांगतो काय करायचं ते तिला झोपवायला. नाही नाही, माझा टेलिग्राम नाही आहे. वाव बघ, बापरे वाव. संगीता ताई आलेले आहे. जय भीम ताई, जय भीम संगीता ताई. स्वप्नील दादा जेवण झालं का? हो स्वप्नील दादा माझं झालं, तुमचं झालं का जेवण? अंकुश दादा हाय हाय अंकुश दादा.
माऊ.
हे बाय माऊ, वाव. <laughs> चकोरी. हा इकडे इकडे बस, इकडे बस. नाही द्यायचं पप्पाले, हा नको देऊ, नको देऊ, हा नको नको नको. हे बाय, हे बाय, हे ये. तुला दुसरं लावून देऊ का?
दुसरं लाव.
थांब, दुसरं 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 लावून देते ना दुसरं.
तू पाय बेटा, तू पाय, तू पाय ना.
हे दाखवता का बटन?
ये इकडे. ते दुसरं लाव.
पप्पा बाय बटन दाखवता, बटन बटन बटन.
आता लागला का नाही जोडत? ते पा.
जाय माव, पप्पा खेळवताय, जाय.